कबड्डी खेळात मन उत्साही व शरीर तंदुरुस्त ताकदवर बनते. खासदार अशोकजी नेते यांचे कबड्डी स्पर्धेच्या बक्षीस वितरण प्रसंगी प्रतिपादन. नवयुवक सार्वजनिक बालगणेश मंडळ पोटेगाव यांच्या वतीने मुले मुली कबड्डी स्पर्धेचे आयोजन. गडचिरोली मौजा पोटेगाव येथे नवयुवक सार्वजनिक बालगणेश मंडळ पोटेगाव यांच्या वतीने मुले मुली व प्रौढ व्यक्ती यांच्या कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या भव्य कबड्डी स्पर्धेतील बक्षीस वितरण समारोप कार्यक्रम माजी खासदार तथा राष्ट्रीय महामंत्री भाजपा जनजाती मोर्चाचे अशोकजी नेते यांच्या हस्ते व अध्यक्षतेखाली पार पडला. या कबड्डी स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारोप कार्यक्रमाला खासदार अशोकजी नेते यांनी अध्यक्षीय स्थानावरून बोलताना म्हणाले, आजच्या युगाचा तरुण युवा नौजवान युवक वर्ग असून या मंडळाचे नावसुद्धा नवयुवक बाल गणेश मंडळ आहे. हे एक युवकांची स्तुती आहे. या नवयुवक गणेश मंडळाने या ठिकाणी मुले मुली व प्रौढ असे गट पाडून कबड्डी स्पर्धेचा खेळ खेळण्यात आला. कबड्डी खेळात मन उत्साही व शरीर तंदुरुस्त ताकदवर बनते. अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. या कबड्डी स्पर्धेच्या कार्यक्रमाला मी शुभेच्छा देत स्पर्धा म्हटलं तर हार जीत होणे साहजिकच आहे. विजयी संघाचे अभिनंदन, परंतु पराजय संघाने पराजयाला हार न मानता पुढे प्रयत्न करत विजयी करावे. याबरोबरच मी माझ्या 10 वर्षाच्या कारकिर्दीत अनेक विकासाभिमुख कामे केली. यामध्ये वडसा गडचिरोली रेल्वे मार्ग तसेच जिल्ह्यामध्ये रेल्वेचे जाळे, मेडिकल कॉलेज, कृषी महाविद्यालय, गोंडवाना विद्यापीठाची निर्मिती, हवाई पट्टा, रस्त्याचे कामे, नॅशनल हायवेची कामे, सिंचनाच्या बाबतीत चितलोह बॅरेजेस, कोटगल बॅरेजेस असे अनेक विविध विकासाचे कामे लोकसभा क्षेत्रात केलेली आहेत. तसेच या प्रसंगी मला पोटेगाव वासीय जनतेकडून या ठिकाणी क्रीडांगण व वाचनालयाची मागणी केली. यासंबंधी मी लक्ष घालून आपण ग्रामपंचायतचा ठराव व कागदपत्रे द्यावा. गावातल्या कोणत्याही समस्या आणि अडीअडचणी असल्यास मी निश्चितच सोडवण्याचा प्रयत्न करीन असा विश्वास देतो. आपण लोकसभेच्या निवडणुकीत प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या केलेल्या सहकार्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो, असे प्रतिपादन या बक्षीस वितरण समारोपाला खासदार नेते यांनी केले. या प्रसंगी जिल्हा महामंत्री प्रकाशजी गेडाम यांनी हसत खेळत वक्तव्य केले, तर महिला आघाडीच्या प्रदेश चिटणीस सौ. रेखाताई डोळस यांनी महिलांच्या बाबतीत विस्तृत मार्गदर्शन उपस्थितांना केले. यावेळी कबड्डी स्पर्धेच्या बक्षीस समारोप कार्यक्रमाला मंचावर प्रामुख्याने जिल्हा महामंत्री प्रकाशजी गेडाम, महिला आघाडीच्या प्रदेश चिटणीस सौ.
रेखाताई डोळस, कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष सुधाकरजी पेटकर, सरपंच अर्चनाताई सुरपाम, उपसरपंच नरेंद्र मोहरले, ग्रामपंचायत सदस्य किशोर मुनरतिवार, ग्रामपंचायत सदस्य शालू गेडाम, भजेंद्र पातर, उमाकांत सुरपाम, मनोज शेडमाके, अंकुश आलाम तसेच गणेश मंडळाचे पदाधिकारी व मोठ्या संख्येने गावातील नागरिक व खेळाडू तसेच विद्यार्थिनी उपस्थित होते.